नाटिकेचे नाव आहे विज्ञानातील महिलांचे योगदान.
नमस्कार, माझं नाव आचल.
नमस्कार, माझे नाव समीक्षा.
नमस्कार, माझे नाव चैताली.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा. नमस्कार, माझे नाव मोहिनी.
अगं प्रतीक्षा, मला वाटतंय विज्ञान विज्ञान म्हणजे फक्त मुलांचाच विषय आहे. प्रयोगशाळा, रॉकेट, संगणक हे सगळे मुलांचेच काम. मुली तर एवढं काय करू शकणार?
हो ना साक्षी, आपल्याला तर आपल्याला तर डॉक्टर, शिक्षक किंवा गृहिणी या भूमिकेत पाहिलं जातं. वैज्ञानिक होणं म्हणजे आपल्यासाठी दूरचं स्वप्न आहे.
पण खरं तर इतिहास साक्षी आहे की महिला वैज्ञानिक वैज्ञानिकांनी जगाला नवा मार्ग दाखवला. आज त्यांच्याच कथा तुम्हाला समजणार आहे.
आता आपल्या समोर येणार आहे भारताच्या थो आता आपल्या समोर येणार आहे भारताच्या देशाच्या थोर शास्त्रज्ञ कल्पना चावला.
नमस्कार, माझं नाव कल्पना चावला. हरियाणाच्या एका छोट्याशा गावात जन्म घेतला, पण माझं स्वप्न होतं आकाशाला गवसणी घालणं. मी अमेरिकेत जाऊन अंतराळवीर झाले आणि दोन वेळा अंतराळ मोहिमेत भाग घेतले. जरी माझं जरी माझं जीवन अंतराळात संपलं तरी लोक आजही मला ओळखतात, कारण मी दाखवून दिले कारण मी दाखवून दिले स्वप्नांना लिंग नसते, मेहनत आणि जिद्द असेल तर मुलगी सुद्धा अंतराळ गाठू शकते.
वा कल्पना ताई, तुमची कहाणी तर खरंच थक्क करणारी आहे.
आता आपल्या समोर येणार आहे भारताच्या आता आपल्या समोर येणार आहे थोर शास्त्रज्ञ सुनीता विल्यम्स.
नमस्कार, मी सुनीता विलियम. मी अमेरिकेमध्ये जन्मिले, पण माझ्या पण माझ्या ज पण माझ्या रक्तात भारताचीच माती आहे. मी अंतराळात तीनशे बावीस दिवसापेक्षा जास्त काळ राहिले. हा विक्रमच होता आणि मी अंतरा मी अंतराळात धावले, योगाही केले. माझा संदेश असा आहे की जिज्ञासा कधी मरू देऊ नका. नवीन ज्ञान जाणून घेण्याची भूकच तुम्हाला ताऱ्यांच्या आकाशापर्यंत पोहोचवते.
सुनीता ताई, तुमची धाडस ऐकून असं वाटतंय आपणही सुद्धा काहीही साध्य करू शकतो.
आता आपल्या समोर येणार आहे भारताच्या थोर शास्त्रज्ञ टेसी थॉमस.
नमस्कार, मी आहे टेसी थॉमस. लोक मला मिसाईल वुमन ऑफ इंडिया म्हणतात. लहानपणी वडिलांचे निधन झाले. घरात अडचणी होत्या, पण आईनं मला शिकवलं की जिद्दीला मर्यादा नाही. मी भारताच्या अग्नि क्षेपणास्त्र प्रकल्पात काम केलं. देशाची सुरक्षा बळकट करणे हे माझं ध्येय. माझा विश्वास आहे, विज्ञानात मुलगी असो वा मुलगा, फक्त फक्त बुद्धी, धैर्य आणि परिश्रम हे महत्त्वाचे असतात.
टेस्टी मॅडम, खरंच तुम्ही आमच्यासाठी प्रेरणास्थान आहात.
मुलींनो, घाबरू नका, मोठी स्वप्न पहा.
ज्ञान मिळवा, मेहनत घ्या, मग कुठलाही आकाश दूर नाही.
देशाला आणि जगाला प्रतिभेची गरज आहे.
आता मला समजलं, विज्ञान फक्त मुलांचंच नाही तर मुलींचं पण आहे. मी ठरवलंय, आता मी पण एक वैज्ञानिक होणार.
मित्रांनो, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स आणि ते टेसी थॉमस या महिला वैज्ञानिकांनी दाखवून दिलं आहे, मेहनत, धैर्य आणि चिकाटी असेल तर आकाशातही मर्यादा नाही. चला चला आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊया, उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करूया.
चला तर या भारताला महासत्ता बनवूया. जय भारत, जय विज्ञान. धन्यवाद.